मंडळातील कार्यकर्ते फोटो रजिस्टर करताय असं ऐकतोय मी.
दर्शन वगैरे झालंय आणि आम्ही पाणी खेळायला आलोय आणि आधीला भीती वाटतीये.
ना प्लीज विनंती, दांडेवाले मध्ये चला, दांडेवाले मध्ये चला. डाव चालू करतोय सदस्य.
Hello everyone, good morning and welcome back to my new vlog. तर आज मी काही व्हिडिओ शूट करताना तुम्हाला घरी दिसत नाही आहे, <clears throat> कारण की मी सकाळी काही काही गडबडीमध्ये व्हिडिओ शूट करायचं माझ्या लक्षातच नाही आलं. त्याच्यामुळे आता मी ऑफिसला आली आहे. आज आहे नववी माळ, तर आई बनवणार होते फुलारा, कारण की मला तर सुट्टी नाही आहे. तर मग आई म्हणे ठीक आहे, तुला नाही आहे सुट्टी तर मग तू जा म्हणे, मी करून घेईल. तर मग त्या बनवणार आहे, फुलारा बनवणार आहे. आपण कडाकण्या म्हणतो, ते देवीला नैवेद्यासाठी पाहिजे असतं, तर देवीला नैवेद्य दाखवतात त्याचा आणि आपल्या आजूबाजूला मंदिर असेल तिथे देतात. देवीच्या मंदिरात पण फुलाराचा प्रसाद देतात. तर आई बनवणार आहे आणि आमच्या मळ्याकडे पण देवीचं मंदिर आहे आणि मग तिथे पण फुलारा घेऊन जाणार होत्या आणि देवीला पण गावाबाहेरचे जे मोठे मंदिर आहे तिला पण फुलारा देणार होत्या. तर मग आईंना म्हटलं ठीक आहे, तुम्ही केलं तर मग व्हिडिओ शूट करून ठेवा, म्हणजे आपल्याला शेअर पण करता येईल. तर मग बघा, तुमच्यासोबत मी शेअर पण करते.
नवमीच्या आज सगळ्यांना, या नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी करते फुलारा. तर स्नेहल गेली आज ऑफिसला आणि कामिनी पण जरा आजारी पडली आहे, तरी पण ती आवरू राहिली बाहेरचं आणि मी फुलारा लाटू राहिले, कारण आम्हाला 4-5 ठिकाणी फुलारा द्यावा लागतो. आमच्या मळ्यांमध्ये पण देव आहे, तर मळ्यांमध्ये जावं लागतं. आमच्या खिंडीमध्ये एक देवी आहे तिथं, तर ते पण दाखवू आम्ही तुम्हाला आमच्या मळ्यातल्या देवाचं मंदिर. आता खिंडीत जाऊ आम्ही, आमच्या पिंपरी रोडला एक देवीचं मंदिर आहे, तर तिथं जायचं आहे. मग आम्ही तिथं गेल्यावर ते पण दाखवू. तर आता मी फुलारा करते आणि खालची आमची श्रावणी आहे, ती आली मला लाटू लागायला सोबत. आमची बाई तर भाडेकरी इथे, तर त्यांची मुलगी, तर ती लाटू लागू राहिली मला. माझा फुलारा आता पूर्ण झालाय सगळा तळून. आता फक्त मला तोरणं ववायचे आणि देवांना घेऊन जायचे. लाटायला मला 2 तास लागले असेल, कारण इतके पातळ लाटावं लागत्या. जाड जर लाटल्या तर त्या नरम राहून जात्या. एकदम पातळ पातळ लाटल्या तेव्हा.
झाल्या काय तुझ्या आई कडाकण्या?
पूर्ण हे काय एवढे ओवले ना बाबा.
एवढं किती असतील? 50-60 असतील.
काय?
किती या कडाकण्या किती?
मळ्यामध्ये न्यायला 2 तोरणं आपल्या मुंजा बाबाला एक, गावाबाहेरच्या देवीचं एक आणि घरामध्ये 51 51 कडाकण्यांची माळ. आणि आम्ही आलोय आता आमच्या मळ्याकडं, म्हणजे मळ्यातच आहे ही खिंडीतली देवी, इथं तुळजाभवानी माता. तर आम्ही तिथं आलोय फुलारा द्यायला. तर बघा आता देवी कशी आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही. पहिलं छोटंसं मंदिर होतं, आता छान केलंय मस्त मोठं.
आणि इथं बघा, सगळे लोक इथे येऊन घट बसवतात आणि गटाचे धन पण किती छान आलेले पहा. हे खिंडीतलं म्हणजे आमच्या मळ्याजवळच हे मंदिर.
खिंडीतली देवी म्हणते आम्ही हिला.
त्याच्यामुळे मग आमचं म्हणजे आम्ही इथं मळ्याजवळ असल्यामुळे मग आम्ही कायमच इथे येतो पहिल्यापासून या देवीला.
हे आमचे धन, आमचे धन आहे. सगळ्यात जास्त धन आम्हाला आले.
हे हा गट आपला आहे.
गौरीबाबाचं मंदिर आहे आमच्या, गौरीबाबाचं मंदिर.
तर मी आली ऑफिसवरून घरी. तुम्हाला दाखवते मी आईन त्यांनी हे बनवलं होतं, फुलारा वगैरे बनवला. तर देवाच्या तिथे पण नैवेद्य दाखवलं, तसा व्हिडिओमध्ये मी ॲड केलंच आहे, तर बघू शकता तुम्ही. हे बघा इथे फुलारा बांधून ठेवला आहे असा याच्यात ते. आणि इथे दोन, हे दोन का बरे आई असे? अच्छा, त्या गावाबाहेरच्या मंदिराच्या तिथं घेत नाही ना, मग ते इथंच बांधून दिला आहे तो. आणि हा घरातला आहे. आणि इकडे मस्तपैकी आमचे धन पण एकदम छान उगलेत.
नव्हते ना आज.
हां, कालपर्यंत एवढं जास्त नव्हते दिसत, पण आत्ता खूप दिसते.
कालपर्यंत वाटत नव्हतं काही.
रांगोळी पण काढली. रांगोळी कोणी काढली होती? आईंनी छोटीशी रांगोळी पण काढली. हे बघा मस्तपैकी भगरीची भाकर, इकडे डांगरची भाजी बनवली आहे आणि इथे शेंगदाण्याची चटणी आहे. तर आता आम्ही जेवण करतो मस्तपैकी. आणि आई थकले आहे जरा, जरा नाही जरा जास्तच थकलेले आहे.
गेली कामात.
तर आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि मी इकडे रेडी झाली आहे, ड्रेस वगैरे चेंज कराय आणि आता मी चालली आहे देवीला. मी देवीला चालली आहे पण माझ्या मैत्रिणीसोबत चालली आहे. तर आम्ही दोघी चाललो आहे, आदिती आणि मी. सो बघत राहा आम्ही काय मजा करतो. आदिला जॉईन केलं आहे मी आणि आम्ही दोघी आलो आहे आता देवीच्या मंदिरात. दर्शन वगैरे झालंय आणि आम्ही पाणी खेळायला आलोय. आणि आदिला भीती वाटतीये, पण भीती नाही वाटू द्यायची. आता आम्ही मस्तपैकी पायनॅपल ज्यूस पितोय दोघी पण.
बाजूला उभे राहतील बाहेरच्या राऊंड मध्ये.
इथे प्रियंका ताई देवी बनले.
सर्वांना विनंती आहे, फोटो सेशन बंद करा.
कार्डवाल्यांचं.
पाहणे खेळून झाल्याच्या नंतर आम्ही गेलो शिवाजीनगरच्या आई भवानी मित्रमंडळाकडे. तर तिथे प्रियंकाताई देवी बनल्या होत्या. त्यांचा मला कॉल आला होता की आमच्या मंडळाकडे म्हणजे मंडळाच्या तिथे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, तर कोणी देवी बनलं होतं, तर त्या देवी बनल्या होत्या. तर मग मी गेली होती तिकडे आणि खूप छोटे छोटे मुलं, थोडे मोठे माणसं, काही दादा, हे दादा बघा हनुमान बनले आणि भरपूर होते, काही वानर बनले होते, काही लेडीज देवी बनल्या होत्या. त्याच्यानंतर हे बघा, हे वानर पण होतं तिथे. मला तर खूप हसायला येत होतं, कारण की ते ॲक्टिंग पण खूप छान करत होते. आणि अघोरी विद्यावाले त्यांची पण थीम केली होती काही मुलांनी. बरेच छोटे छोटे मुलं होते, मुली होत्या, मस्त जे होते. एकाने तर पूर्ण ड्रेसिंग केलं होतं <laughs> बॉडीला, ते पण एकदम भयानक होतं. आणि मग त्या मंडळाच्या सदस्यांनी त्यांना असा पूर्ण गोल राऊंड मारायला लावले दोन, कारण की जेणेकरून सगळ्या आजूबाजूच्या लोकांना दिसायला हवं. त्याच्यामुळे त्यांचा राऊंड मारून झालं. त्याच्यानंतर मग दांडियांना सुरुवात होणार होती, तर मोठा राऊंड केला सगळ्यांनी आणि दांडिया खेळण्यासाठी सगळे उभे राहिले. तर मला तिथे माझी वहिनी पण भेटली होती, ती पण दांडिया खेळायला आली होती. सो बघा तुम्ही पण. तर आत्ताच मी घरी आली आहे, जवळपास 11:30 11:45 झाले. तर तिकडे गेली होती मी ते शिवाजीनगरच्या मित्रमंडळात. तर तिथे आज वेशभूषा होती आणि दांडिया पण होत्या. तर मग तिथे मला प्रियंका ताई पण भेटल्या, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच तर देवी बनल्या होत्या. तर आणि वहिनी त्या पण होत्या माझ्या, त्या दांडिया वगैरे खेळत होत्या. तर असा होता माझा आजचा व्लॉग. सो आपला व्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.